नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता बिछिया येथे आलेलो आहे. बिछिया येथे मागच्या वर्षीची आमची ओळख होती, ते नामदेवजी त्यांच्याकडे आलेलो आहे. आणि त्यांना काल रात्री फोन केला आणि मग ते ते म्हणे जेवण भोजन प्रसाद दिला. तर म्हटलं ठीक आहे, येतो. त्यांनी त्या पद्धतीनं तयारी केली. हे बघा, हे आमचे मागच्या वर्षीचे स्नेह नामदेवजी. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे त्यांचं घर आहे. तिकडं पाठीमागं किचन आहे त्यांचा, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. परिवार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे. नर्मदे.
राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम.
राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम.
सीताराम, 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 सीताराम.
सीता
राम राधे श्याम, राधे श्याम.
राधे श्याम, राधे श्याम.
राम.
सीताराम, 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 सीताराम.
सीताराम, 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 सीताराम.
सीताराम, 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 सीताराम.
राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम.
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 सीताराम, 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 सीताराम.
सीताराम.
नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही बिछिया गाव सोडून आता पुढं या डोंगर चढायला आलेलो आहे. घाट रस्ता आहे.
घाटाला आम्ही लागलेले. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे नर्मदे. त्या घाटामध्ये हे मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. नर्मदे नर्मदे नर्मदे. हे बघा, पूर्ण जंगल आहे इकडं. नर्मदे नर्मदे. हर नर्मदे हर. आम्ही सहा वाजता शहापुरा येथील दोन किलोमीटर पाठीमागे एक आश्रम आहे. त्या आश्रमाचं नाव आहे ओम नमामि देवी नर्मदे आश्रम शहापुरा. या आश्रमात आम्ही आलो. मागच्या वर्षी पण या आश्रमामध्ये मुक्कामाला होतो. आणि ह्या आश्रमाचं वैशिष्ट्य असं की या शहापुरा गावातील ही एज्युकेटेड लोक आहे, जॉब करणारे, पण ही केवळ सेवा म्हणून सेवा करण्यासाठी सर्व संध्याकाळच्या वेळेला नर्मदा मैयाची सेवा म्हणून ही सेवा करण्यासाठी आलेली आहे. बघा, स्वतः स्वयंपाक बनवत आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे त्यांची. नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे नर्मदे. छान आश्रम आहे, सुविधा चांगल्या आहे. पांघरायला कपडे देतात, अंथरायला गाद्या वगैरे. हे काय बघा, अशा प्रकारच्या गाद्या वगैरे सर्व सुविधा आहे. आणि हे परिक्रमावासींसाठी हे रूम आहे.
तामसवाडी नाही का?
हे ब्लँकेट आहे, चांगल्यापैकी ब्लँकेट परिक्रमावासींना पांघरायला दिले. हे परिक्रमावासी,
नाही, त्याकडे शेवाले.
हा हे बघा, हे परिक्रमावासी अशा चेहऱ्यानं बसले, तसे काही तसे काही हे धरून मारून आणले का काय असे पाहत होते माझ्याकडं. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर
हा, नाही, ते म्हणजे शेवालीच राहतात सगळे.
नर्मदे हर नर्मदे हर.
तो तुम लोई ऐसे नहीं आसन ना बना रहे, अच्छी सी लोई बना ली है, एक आसन बना लो।
हा, चांगली.
हाँ, क्या बना रहे?